महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या सभागृहाला की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का, हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मिटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा. त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्ष नेत्यांना जरांगे पाटलांनी महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या सभागृहाला की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का, हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मिटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा. त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्ष नेत्यांना जरांगे पाटलांनी विचारावं की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं. त्यानंतर जे काय वडेट्टीवार हे त्या दिवशी जे काय हाकेना भेटायला गेले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे काय अश्रू आले होते ते अश्रू नेमकं मगरमच्छ होते का कसले होते. त्यानंतर जे मूक मोर्चे 57 मूक मोर्चे निघाले, या 57 मूक मोर्चाला उबाठाचे नेते जे काय त्यांनी सांगितलं की हे मूक मोर्चे नाहीत, हे मुके मोर्चे आहेत असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून, तर त्याची दखल घ्यावी. आणि अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की शरद पवार साहेबांच्या हातामध्ये ज्या वेळेला काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांनी का केलं नाहीत? आणि म्हणून माझ्या विरोधाला आमचा सवाल आहे की त्यांना हे ओबीसीतून आरक्षण द्यावं हे त्यांना मान्य आहे का, हे त्यांनी विचारणा करावी.
कृपया जागेवर बसा.
आणि जरांगे पाटलांना विचारावं की सगळ्या नेत्यांना विचारा की तुम्ही मंडळींनी का आले नाहीत त्याचा त्यांनी खुलासा करावा. जे आता बोंबलतायत ओरडतायत त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते काल मिटिंगला का जाणून बुजून आले नाहीत. म्हणून आमचा सवाल आहे, त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे. ज्या उबाठाचे नेते मूक मोर्चाला जे काय मुका मोर्चा करून जे कार्टून काढून दाखवलं होतं त्यांना अधिकार पोचतो का या मराठ्यांबद्दल बोलण्याचा? म्हणून मला तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचारा की त्यांचं म्हणणं काय ते.
राम,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्याकडे टीव्हीवर आलेल्या बातम्यांचं कात्रण आहे आणि हे कात्रण पूर्ण महाराष्ट्र आज पाहतोय.
अरे एक मिनिट ऐकून घ्या. हो नारायणजी, हो नारायणजी, हो एक मिनिट, एक मिनिट, सदस्य बोलताय, थोडा ऐकून तर घ्या. सर्वांना बोलायला संधी देते.
अध्यक्ष महोदय, काय दिलं या कात्रणात अध्यक्ष महोदय?
2 मिनिटं.
या टीव्हीवरच्या बातमीमध्ये हे कात्रण मी मुद्दा मानला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार म्हणतात की मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
बसा बसा. एक 2 मिनिट, 2 मिनिट. ए सन्माननीय सदस्य खाली बसा.
ही मागणी कोणाची आहे?
तुम्ही बसा. ते सदस्य बोलतात, बसा खाली.
ही मागणी कोणाची आहे? काँग्रेस नेते, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार यांची आहे. अध्यक्ष महोदय एवढ्यावर थांबत नाहीत.
थोडं साईडला बसा, खाली बसा तुम्ही.
ते सांगतात जी काल जी बैठक झाली, काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल. हे वाक्य कुणाचं आहे? आमचं नाहीये, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं आहे. पुढे जाऊन ते काय म्हणतात अध्यक्ष महोदय, म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात, तेच बैठकीला येत नाहीत. वारंवार या ठिकाणी माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडली, त्यांच्याकडे उत्तर नाही. टीव्ही पुढे, माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वागताना वेगळं वागतात. माननीय अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजूनही या काँग्रेस पक्षानं, या उबाठानं, या शरद पवार राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेब, आपण या ठिकाणी विरोधानं भाषण करता, आपण काळजीपूर्वक ऐकताय. जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर महाराष्ट्र समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे, दोन समाजामध्ये भांडण लावणारी भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. 40 वर्ष मागणी होती. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. शिंदे साहेबांनी